सलग दुसऱ्या दिवशी आणि आठवड्याच्या शेवटच्या दिवशी शेअर बाजार कोसळला. दिवसभरात सेन्सेक्स 721 अंकांनी घसरून 81,463 वर आला, तर निफ्टी 225 अंकांनी घसरून 24,837 वर बंद झाला. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांचे 6.51 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.
शेअर बाजारातील आठवड्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टीनं आपटी खाल्ली. सेन्सेक्सचे 30 पैकी 29 शेअर्स घसरले. केवळ सन फार्मा हा एकमेव शेअर आज वाढला. दिवसभरात सेन्सेक्स 721 अंकांनी घसरून 81,463 वर आला, तर निफ्टी 225 अंकांनी खाली येऊन 24,838 वर स्थिरावला. स्मॉल कॅप आणि मिड कॅपवर आज विक्रीचा दबाव होता. जागतिक शेअर बाजारातील कमकुवत संकेत, तिमाही निकालांची निराशाजनक कामगिरी यामुळं आज शेअर बाजारात घसरण झाली. बजाज फायनान्सचा शेअर आज सर्वाधिक घसरला, तर power grid, Infosys, take Mahindra, Bajaj Finserv या कंपन्यांचे शेअर्सही घसरले. त्यामुळे एका दिवसात गुंतवणूकदारांचं 6.51 लाख कोटींचं नुकसान झालंय.